आढळराव पाटील किती मतं येतील?
येतील, मेजॉरिटी येतील निवडून.
मेजॉरिटीनी. जुन्नर शहरात एवढी मोठी रॅली चालू आहे, कारण काय?
आढळरावांचं काम आहे ते मागील दोन पंचवार्षिकमधले.
चांगलं काम केलं त्यामुळं एवढं तुम्ही उत्स्फूर्त सहभाग घेताय का?
हो.
आता एक कोल्हेंची चूक काय झाली?
5 वर्षात आलेच नाही ते जुन्नरमध्ये कधी.
पण जुन्नरचे सुपुत्र आहेत ना?
आहेत, पण ते दिसलेच नाही ना कधी.
बर, त्यामुळे तुम्ही नाराज आहेत?
हा.
आता ते शरद पवारांच्या सोबत आहे, काय फायदा होईल?
ते फायद्याचं त्याचं नाही सांगता यायचं काय आता ते.
आढळरावांना का मत दिलं पाहिजे?
माणूस आपला कामाचा आहे.
कामाचा माणूस आहे. तुम्हाला काय वाटतं? आढळराव पाटील नक्की का? मग इकडे का बघत नाही तुम्ही?
<laughs>
नक्की ना.
अच्छा. प्रतिसाद कसा मिळतो?
एकदम छान प्रतिसाद आहे आणि शिवाजी दादा निश्चितच 2 ते 3 लाखाच्या लीडनी निवडून येणार आहे. आमच्या जुन्नर शहरात आढळरावांना निश्चित मोठ्या मताधिक्याने निवडून येणार आहे.
किती मतदान मिळू शकतं जुन्नर मधून आढळरावांना?
9,000चं टार्गेट ठेवलं आम्ही जुन्नर शहरामधनं.
कसं म्हणजे कशावरून एवढं 9,000 मिळू शकतं?
धरलं, तिन्ही पक्ष एकत्र आहे त्याच्यामुळं, महायुती आहे त्याच्यामुळं.
आता ह्या सगळे वेगवेगळे पक्ष एकत्र आले, खालच्या कार्यकर्त्यांना पटलंय का ते?
100% पटलंय.
कोल्हे का नको?
हा?
कोल्हे का नको?
5 वर्षात त्यांनी तोंडच नाही दाखवलं इकडे.
आपण कामं तर संसदेत असतात ना.
नाही नाही, संसदेत असू द्या ना, संसदेत काय आवाज उठवलाय?
बर.
जुन्नर शहराला एकदा तरी आले का गणपती मंडळाला भेट द्यायला किंवा नवरात्रामध्ये? कशालाच नाही आले ना.
तुम्ही नगरसेवक होतात, कोल्हेंच्या माध्यमातून काहीतरी कामं तर आले असतील ना?
हो. नाही, एक पण काम नाही आलं जुन्नर शहरात.
एक पण नाही?
एक पण नाही आलं. कोल्ह्यांचं एक काम दाखवून 5,000 रुपये मिळवा.
किती? 5,000?
ते नाही.
बरं, ठीक आहे. काय वाटतं, आढळरावांची कामं आहेत का?
आढळरावांची भरपूर काम आहे.
किती कामं देईल नगरपालिकेला?
आता दादांनी जवळजवळ 3.5 कोटीचा निधी दिला आता दादांनी.
कशासाठी?
इंडोरन्स स्टेडियम दिले शुक्रवार पेठेमध्ये आणि उत्तरेश्वरला 50 लाख रुपये दिले आणि पाण्याची पाईपलाईनीला सहकार्य केलं दोन्ही दादांनी.
म्हणजे आता ही जी जुन्नर नगर परिषदेची पाईपलाईन आहे, होणार ती कुठून होणार आहे?
पाणी तो धरणात होणार आहे डायरेक्ट.
डायरेक्ट म्हणजे पिण्याचा प्रॉब्लेम एकदम solve होणार.
एकदम सॉल्व्ह होणार आहे. भविष्यात पिण्याच्या पाण्याचा काही प्रॉब्लेम नाही राहणार.
आढळराव ठीक आहे, कोल्ह्यांची काय चूक झाली?
कोल्हे आलेच नाही ना हो.
हीच चूक.
जनतेमध्ये आलेच नाही ना कोल्हे कधी.
पण असं म्हटलं जातं की कोल्हेंना जुन्नर मधून लीड मिळणार आहे आणि शरद सोनवणे असतील तुमचे नेते किंवा अतुल बेनके हे देखील मान्य करतात. तुम्हाला कसं वाटतं?
नाही नाही, जुन्नर शहरामधून लीड नाही भेटणार.
अजिबात नाही मिळणार?
नाही भेटणार.
नमस्कार.
नमस्कार, जय श्रीराम.
कोल्हे की आढळराव?
आढळराव, अबकी बार 400 पार.
आता कोल्हे की आढळराव हा प्रश्न विचारच नाही पाहिजे. तुम्ही आढळरावांच्या दौऱ्यामध्ये आहे, रॅलीमध्ये आहे. किती गाड्या आहेत टोटल?
जवळजवळ 30 ते 35 गाड्या आपल्या संघटनेच्या वतीने आहेत आणि सगळ्या मिळून कमीत कमी 400 ते 500 गाड्यांचं नियोजन आहे.
बर, का बरं एवढं प्रेम का?
एवढं प्रेम म्हणजे देशाला भक्कम करणारं नेतृत्व नरेंद्रजी मोदी यांच्यासाठी ही सगळा आटापिटा आहे. कारण गेल्या काही वर्षामध्ये आंतरराष्ट्रीय रिलेशन्स जे आहेत आपल्या भारताचे, हा आंतरराष्ट्रीय दर्जावर एवढा मोठा दबाव आणि भारताचं एक अस्तित्व तयार होण्यास कारणीभूत फक्त पंतप्रधान नरेंद्र मोदी असल्यामुळे.
बरं, म्हणजे देशाची एक नवीन ओळख मोदींनी निर्माण केली असं तुमचं जरी म्हटलं असलं तरी आपल्या भारतातले शेतकरी नाराज आहेत.
आता तुम्ही बघितलं असेल की शेतकऱ्यांना इथून मागे जे काही बेनिफिट्स होते ते डायरेक्ट आता डीबीटी थ्रू येतात आहे. शेतकऱ्यांचंच नाही, तरुण रोजगार. इथून मागे 2014च्या अगोदर आपण स्टार्टअप इंडिया हे नाव सुद्धा ऐकलं नव्हतं. स्टार्टअप कोणामुळे झाले? स्टार्टअपमुळे आज रोजगारांना स्टार्टअपला फंडिंग होतंय. त्या स्टार्टअप्समुळे तरुण मुलं उभी राहतात आहे. कौशल्य विकास योजना आज घराघरात दारादारात पोहोचवल्या जातात आहे. ग्रामीण कौशल्य विकासच्या उद्देशाने छोट्या छोट्या शहरांमध्ये सुद्धा कौशल्य विकास केंद्र उभी केली गेली आणि हीच कामं अपेक्षित होती. आणि त्याचबरोबर एक भक्कम असं नेतृत्व आपल्या देशाला लाभलंय आणि ते नेतृत्वाचे हात बळकट करण्यासाठी आम्ही
रोजगार नाही येत असा आरोप केला जातो. काही कंपन्या असतील तर गुजरातमध्ये जातात, यावर काय म्हणणं आहे तुमचं?
असं काही माझ्या ऐकिवात तरी नाहीये. मी स्वतःही स्किल सेक्टरमध्ये काम करतो. अजूनही रोजगारांच्या संधी आहेत, फक्त नवीन नवीन आहेत. पारंपरिक ज्या संधी होत्या त्या राहिलेल्या नाहीत. नवीन नवीन कलागुण शिकायला पाहिजेत. त्यासाठी शासनाच्या विविध योजना आज मोदीजी किंवा महाराष्ट्र शासन पण राबवत आहे.
ठीक आहे, कोल्हे का नको?
कारण की देशाचे हात, आढळरावांना मत म्हणजे नरेंद्र मोदींना मत आहे. त्यामुळे देशाचे हात बळकट करण्यासाठी आज आम्ही इथे आहोत. त्याचबरोबर दादांचं काम आणि 24 तास संपर्कात असलेला नेता म्हणून आढळराव दादांच्या रॅलीत आम्ही आहोत.
ठीक आहे, धन्यवाद. तर आपण पाहिलं मोठ्या प्रमाणे बीजेपी असेल, राष्ट्रवादी असेल, शिवसेना असेल, अनेक पक्षाचे कार्यकर्ते उत्स्फूर्त त्यांनी सहभाग घेतलेला आहे आणि भली मोठी अशी रॅली आहे आणि सगळे विजयाची खूण दाखवत आहे. 2 मिनिटं थांबवतो का? कडेला थांबव जरा, हळूहळू थांबव. इकडे घ्या साईडला,
साईडला घ्या आतलं.
इकडे घ्या. इकडे.
अतिशय चांगला प्रतिसाद आहे.
काय वाटतं आढळराव कोल्हे किती मताधिक्य मिळेल कोल्हेंना?
नक्की येणार 100 टक्के. 3.25 लाखांनी या मताधिक्य आहे.
कोल्हेंना, कोल्हे
कोल्ह्यांना नाही, आढळराव पाटलांना.
अच्छा, का बरं, का आढळराव निवडायचं कारण काय?
आढळराव पाटलांनी माझे तळागाळातल्या लोकांचं काम केले
त्यामुळं नक्की निवडून येणार.
हा.
नक्की निवडून येणार. महिलांचा पण प्रतिसाद चांगला आहे आणि दादांकडे कोणतंही काम महिला घेऊन गेल्या तर नक्कीच करतायत. त्याच्यामुळे सगळ्या महिलांचा सपोर्ट हा शिवाजी दादांना असणार आहे. चल.
भली मोठी रॅली आहे. आपण पाहतोय लांब लांब पर्यंत, म्हणजे नजर जाईपर्यंत रॅलीच दिसते गाड्यांची. मोठ्या संख्येने नागरिकांनी उत्स्फूर्त सहभाग घेतलाय. तुम्ही जुन्नरचे का?
हो, जुन्नरचे.
का आता आढळराव की कोल्हे, कसं वाटतंय?
आढळराव पाटील घड्याळ.
का बरं?
काम आहेत तशी आणि कोल्हा कुठे लपलं ते आम्हाला दिसतच नाही.
कोल्हा कुठे लपलाय?
आम्ही हा, बिबटेच दिसतात आम्हाला सगळे.
नुसते. अच्छा.
हा, बिबटेच दिसतात.
नाही नाही, ठीक आहे. म्हणजे काम काय तुमच्या जुन्नर शहरात कोल्हेच्या मार्फत झाले नाही का?
हो. नाही झाली. आमचा रस्ता लेण्याद्रीचा रस्ता बघा जाऊन.
कधी आले होते का जुन्नरला?
बेडे आली कुठे झाली नाही. बेडे आली तर लेण्याद्री फाट्या रस्ता जागा बघा फक्त.
बर.
हा.
मग यावेळी काय होईल? जुन्नर मधून तर असं म्हटलं जातं की कोल्हेला लीड मिळू शकतं.
आढळराव पाटील लीड देणार, आढळराव पाटील.
आढळराव पाटील.
हो.
कोण? तुम्ही तर आता अजितदादांचा पिल्ला लावलाय राष्ट्रवादीचे तुम्ही, बरोबर का?
आढळराव पाटील. हा, हो हो, बरोबर आहे.
आढळराव पाटीलना का द्यायचं मग?
आढळराव काम करणारा माणूस आहे ना, मग
बर. पण आता मग नाकारलं का जनतेने मागच्या पंचवार्षिकला?
पुढे नाकारले हो, मागच्या वेळेस याला आता कोणी आपलं हे केलं म्हणून, बाकी काय विषय. आता 4-5 वर्षानंतर फिरकलाच नाही, 3 वर्षानंतर कोणी.
बर.
हो हो, आता आढळराव पाटीलच.
त्यामुळं आता आढळराव पाटील येणार.
हो हो, हे.
आढळराव पाटलांच्या रॅलीला खूप मोठा असा प्रतिसाद लाभत आहे, कारण काय?
या ठिकाणी तिन्ही पक्षाचे जे कार्यकर्ते आहेत, तिन्ही पक्षाचे जे प्रमुख कार्यकर्ते आहेत, त्यांनी या ठिकाणी प्रचंड प्रमाणामध्ये मेहनत घेतलेली आहे. आमचे जे नेते आहेत त्या सर्वांनी या ठिकाणी अतिशय कडक मेहनत घेऊन ही रॅली यशस्वी केली आहे.
आणि
बर,
दुसरं कारण एवढी मोठी रॅली व्हायचं, अतुल शेठ बेनके, आशाताई बुचके, शरददादा सोनवणे यांनी प्रचंड कामं जुन्नर शहरात केलेली आहे आणि आढळराव पाटलांनी पण प्रचंड कामं या जुन्नर शहरात केली, त्याच्यामुळे एवढी लोक आहेत. किती बी काय बी करू दे, आम्ही लीड देऊनच राहणार.
काही लोक म्हणतात की ही जुन्नरची लोक नाही, बाहेरची लोक आहे.
दाखवून द्या, दाखवून द्या, ओपन चॅलेंज आमचं, सगळी जुन्नर शहराची.
आज या ठिकाणी ओपन चॅलेंज आहे. जर कोणी बाहेरचा असेल तर दाखवा. प्रत्येक कार्यकर्त्याचं नाव मी तुम्हाला सांगतोय उपस्थित असताना.
महायुतीचे सर्वच नेते या ठिकाणी आपल्या सर्वांच्या भेटीला आले आहेत.
प्रश्न घ्या.
जुन्नर तालुक्याच्या बेनके, जुन्नर तालुक्याच्या रणरागिणी आशाताई बुचके, जुन्नर तालुक्याचे माजी आमदार आदरणीय शरददादा सोनवणे,
आता एवढा मोठा प्रतिसाद मिळतोय आढळरावांना, काय वाटतं?
शुभेच्छा आहे त्यांना, शुभेच्छा आहे त्यांना, शुभेच्छा.
संतोष दादा बाबूजी पवार साहेब,
निवडून कोणी
अमोल कोल्हे.
का बरं?
त्यांची छत्रपती शिवाजी महाराज आहे, त्यांचा आदर्श त्यांनी जुन्नर शहरात, जुन्नर तालुक्यात त्यांनी रुजवला म्हणून.
बर, आढळराव पाटलांतून तसं काय झालं नाही का?
आढळराव पाटील 15 वर्ष काहीच विकास झालेला नाही त्यांच्याकडून.
मग आता एवढी रॅलीला गर्दी आपण पाहतोय, ही कशावरून?
अहो, हे रॅली आहे का?
हा.
रॅली तुम्ही अमोल कोल्हेची पहा.
कधी?
अहो, तुम्ही पहिली पाहिली असेल, दुसरी पाहिली असेल, तिसरी पाहिली असेल.
24 तास त्यांची फक्त रॅली पहा, हजारो लोक असतात.
मला सांगा साहेब, का तुमचे काही विरोधक इथे भेटले, ते म्हणले 7 ते 10 हजाराचं लीड जुन्नर शहरातून आढळराव पाटलांना मिळणार आहे.
कधी 7 ते 8 हजारचा आतापर्यंत कधी शिवसेना
हा हा हा
आतापर्यंत आहे ना अशी घटना कधी झाली नाही जुन्नर शहरात. 7 ते 8, तुम्ही पत्रकार आहे, जाणकार आहे, तुम्हाला माहिती आहे, आजपर्यंत मिळाले का? हे शक्य आहे का?
काय वाटतं काय मला सांगा.
ऐका, जेव्हा जुन्नर शहरात जे आहे ना सर्वात जास्त लीड, म्हणजे आपला भारत स्वतंत्र झाला त्यापासून आतापर्यंत जेवढा लीड मिळाला नाही तेवढा लीड अमोल कोल्हेला मिळेल.
नाही नाही, थोडक्यात काय कशावरून एवढा आत्मविश्वास कसं काय?
त्यांचे काम संसदेत त्यांनी शेतकऱ्यासाठी जे हे केलंय ते, आणि मोदी सरकारने जे गॅरंट्या दिलेल्या सर्व फेल गॅरंट्या झालेल्या आहे. सर्वात महत्वाचा मुद्दा ते.
ठीक आहे, धन्यवाद. खूप चांगली प्रतिक्रिया दिली मोदी.
चांगला दिसून येईल, जनता दादांबरोबरच आहे.
बर बर, मग अमोल कोल्हे नको का?
नाही, सेलिब्रिटी नको आम्हाला, नेता पाहिजे.
नेता हवाय, सेलिब्रिटी नकोय. ठीक आहे.
कुठं फिरकले नाही गावामध्ये.
कोल्हे आलेच नाही, त्यामुळे आढळरावांना मतदान करायचंय.
नाही. हा, आढळराव जनसंपर्कात असतात नेहमी लोकांच्या.
बर, तुम्हाला कसं काय अनुभव आला आढळरावांचा? काय अनुभव आहे का?
आढळराव म्हणजे कार्यक्रम असेल, कुठं काय असेल तर हजेरी देतात. अमोल कोल्हे यांनी 5 वर्षात कोणाला गाठी भेटी दिल्या नाही, काय नाही तालुक्यामध्ये.
बर, मग ते तर म्हणतात गल्लो गल्ली फिरायचं काम माझं असं खासदाराचं नाहीये. तुम्हाला काय वाटतं?
खासदारांनी एकदा निवडून दिलं तर यायला पाहिजे ना. काय आहे, प्रश्न लोकांचे प्रश्न पाहिले पाहिजे, त्याशिवाय लोकांना करणार आहे का त्यांना?
बर, जुन्नर तालुक्याचं चित्र काय होईल?
आढळराव लीड घेतील.
आढळरावांना लीड मिळेल जुन्नर मधून?
हो हो.
आढळरावांना लीड मिळेल असं म्हणतात. आता सोनवणे साहेब कट्टर कार्यकर्ते आहेत, बीजेपीचा झेंडा लावलाय, तुम्ही कोणत्या पक्षात आहे?
आम्ही भारतीय जनता पक्षाचे.
भारतीय जनता पक्षात आहे का? आढळराव हा हा ठीक आहे.
युती आहे, युती आमची आहे.
का मतदान करायचं आढळरावांना?
हा, केंद्रात आमचं सरकार येणार, म्हणलं केंद्रात दादांना दिलं पाहिजे निवडून.
केंद्र सरकार येण्यासाठी आढळराव पाटलांना मतदान करायचं.
हा, हो, महायुती ना, नाही महायुती ना आमची.
मग कोल्हे का वाईट आहेत का? नाही, कोल्हे वाईट आहेत का?
वाईट कोणाला नाही, वाईट वाईट कोण?
मग का आढळराव का?
महायुती, आम्ही भाजपचे कार्यकर्ते, भारतीय जनता पार्टीचे.
तर काय काय कामं दिलेत का इकडे त्यांनी आढळराव?
नाही, भारतीय जनता पार्टीची कामं चालूच आहेत.
बर, हे भारतीय जनता पक्ष म्हणजे मोदींना साथ देण्यासाठी तुम्ही आढळराव करताय.
हा, मोदींना, मोदींना.
तुमचं काय मत आहे भाऊ?
आमचं शिवाजी दादा.
कोल्हे का नको?
कोल्हे नको आम्हाला. युवकांना भाजप सरकार पाहिजे आणि भाजपच्या युतीचे असलेले उमेदवार शिवाजीदादा आढळराव पाटील हे आमचे स्थानिक शिरूर कॉन्स्टिट्यूशनचे लीडर आहेत आमचे.
असं म्हटलं जातं की भाजपला ग्रामीण भागात विरोध आहे.
अजिबात नाहीये. तुम्ही प्रतिसाद बघू शकता, रॅलीचा प्रतिसाद बघू शकता. लोक जरी ओपन नसेल होत तर लोक त्यांचे मत मतपेटीवर 100% दाखवतील आणि आमचा उमेदवार शिवाजीदादा आढळराव पाटील हे 100% निवडून येतील.
काय तुम्ही हात करताय? कोणी निवडून हात केला? तुम्ही केलं का त्यांनी?
दादा दादा दादा.
आढळरावांना हात केला त्यांनी बी हात केला का तुम्हाला?
कोले साहेब हा, त्यांनी पण केलं, पण कोल्हे साहेब येतील जास्त.
हा, केलं.
जुन्नरमध्ये हवा त्यांची दिसते मला.
आढळराव, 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 आढळराव.
आणि अहो, हे म्हणतायत आता कोल्हे.
ते त्यांचं म्हणणं आहे, माझं म्हणणं आहे आढळराव दादा.
का बरं, का ते आढळराव
चांगला माणूस आहे, चांगले कामं केलेले आहे.
कामं केलेली आहेत?
केलेले.
काय वाटतं?
हे आमचे चालले ना ते, आम्हाला पर्याय नाही मुस्लिम समाजाला, कोल्हे साहेबांनाच देणार आम्ही.
अच्छा, मुस्लिम समाज शरद पवारांच्या पाठीशी राहणार होता.
हा, पाठीच्या हा राहणार, खंबीरपणे उभा आहे.
काय नाही, काय नाही. मुसलमान समाजात कोणी ठिकाणी घेतलेलं आहे, पवार साहेब बरोबर असणार आहे कोणाबरोबर, ज्याच्या तिकडे फायदा आहे ते तिकडे असतात.
मुस्लिम समाजाला ऐका, मुस्लिम समाजाला आरक्षण द्यायचा विषय आला, कोणत्या पक्षाने आरक्षण दिलं?
हा, अजित दादांनी सांगितलं पण दिलं नाही त्यांनी, आणि शरद पवार साहेब देतील आम्हाला असं वाटतंय.
कोणी कोणी नाही दिलं.
आणि आम्ही काय देने वाली दात अल्लाह की है, हम उस पर भरोसा नहीं करते आरक्षण पे, हम हमारे किस पे जीते हैं। शरद पवार के सांगा ते.
शरद पवार जीत
नाही नाही नाही, काय एवढे 50 वर्ष काय केलं त्यांनी?
का हो, काय केलं शरद पवारांनी 50 वर्ष?
कोणी अरे काय केले? 5 धरणं बांधले जुन्नर तालुक्यात, शेतकरी कसा झाला त्याच्यामुळे आम्हाला धन्यवाद.
अहो, मुस्लिम समाजासाठी बोलतोय तो तरुण.
मुस्लिम समाजासाठी कोणी काय केलं तसं तर? हा केलं कोणी?
मुस्लिम समाजाचा फक्त वोट म्हणून वापर केला जातो असं त्यांचं म्हणणं आहे.
वापर वापर वापरच करतात हे सगळे राजकीय लोक.
आता आढळराव पाटलांना मतदान दिलं म्हणजे ते बीजेपीला जाणार आहे.
जाऊ दे, गेलं तर सगळे कुठं कुठून गेलं तर आहे का काय राहिलं का आता पक्षाला काय आहे का?
बर
माणूस बघून मत द्यायचे, कोणी असू द्या.
बर बर, आता असं
अहो ऐका साहेब जरा, उद्या कधी शरद पवारचा पक्ष इंडिया आघाडी आली तर आढळराव पण जाऊ शकतात याच्यामध्ये, इंडिया आघाडीमध्ये विकासासाठी जाऊ शकतात.
आणि ते बीजेपी मध्ये गेले तर बीजेपी मध्ये गेले तर
अजितदादा काय म्हटले, भाजप बरोबर कशाला गेले ते विकासासाठी?
अरे पवार साहेब बीजेपी मध्ये गेले तर
तर अजितदादा परत येतील आमच्या पक्षात इंडिया आघाडीमध्ये आणि विकासासाठी साथ देतील.
अरे बाकी मला हे सांगा, कोणाचा भरोसा आहे का? आल्यावर परत पाठिंबा दिला पवार साहेबांनी तर.
शरद पवार सुद्धा पाठिंबा देऊ शकतात.
हा, देऊ शकतात, देऊ शकतात.
बीजेपीला दिला पण होता 2019च्या
हा बरोबर, 100%, 100%.
नाही दिला, नाही दिला.
निवडणुकीमध्ये. अहो, बाहेरून पाठिंबा दिला होता.
अजित पवारांनी दिला होता.
अटल बिहारी वेळेला राजीव गांधींनी पण दिला होता बीजेपीला पाठिंबा.
हा हा, सगळ्यांनी दिलं.
काय सगळे एकच मार्के मध्ये.
जाऊ दे आता, काय बोलू नका, बस झाला.
19ला अजित पवारांनी पाठिंबा दिला होता, शरद पवारांनी नाही दिला होता. त्यांनी तो भ्रष्टाचार लपवण्यासाठी गेला होता तिथे.
हा, जाऊ दे, बस झाला आता.
बर बर, ठीक आहे, चला.
धन्यवाद, धन्यवाद.
बरं, लाईव्ह चालू आहे, दाखवायचं काय लाईव्ह? चला. मुस्लिम समाजात सुद्धा आढळराव पाटलांना मत देणारे लोक सुद्धा आहेत आणि अमोल कोल्हेंना मतदान देणारे सुद्धा आहेत. जरी बीजेपीने आढळरावला पाठिंबा जरी दिला असला तरी काही मुस्लिम जनतेचं म्हणणं आहे की आढळराव हा चांगला व्यक्ती आहे आणि सर्वच पक्षांनी आमचा फायदाच घेतलेला आहे, कुणीही मुस्लिम समाजासाठी काही केलेलं नाहीये, असं काही मुस्लिम समाजाच्या तरुणांचं म्हणणं देखील आलेलं आहे. ठीक आहे, आता आपण पुढे जाऊया.